अकोल्यात बहिणीला कॉपी पुरवण्यासाठी भाऊ बनला पोलीस. पातूर पोलिसांनी तोतया पोलिसांना ठोकल्या बेड्या. संभाजी पुरोगसावे, अकोला प्रतिनिधी. सध्या राज्यात दहावी बारावीची परीक्षा सुरू आहेत. परीक्षा केंद्रावर कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला करण्यात आला आहे. याच अनुषंगाने अकोला जिल्ह्यातून पातूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून शाहूबाई उर्दू हायस्कूलमधून एक ध धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बहिणीला कॉपी पुरवण्यासाठी भाऊ बनला पोलीस. ही घटना अकोल्यातील शाहूबाबू शाहूबाबू उर्दू हायस्कूल येथील घडली. आपल्याच बहिणीला कॉपी पुरवण्याचा बहाणा करीत भावाने चक्क पोलिसांची वेशभूषा करीत त्याच्याजवळ कॉपी पुरवण्याच्या उद्देशाने इयत्ता बारावीच्या इंग्रजी विषयाचे पॉकेट गाईड मिळून देखील आले आहेत. अखेर परीक्षा केंद्रावर तैनात असणाऱ्या पोलिसांचा संशय बाळगला आणि केलेल्या सॅल्यूटमुळे त्याचे बीक बाहेर पडले. अखेर तो त्या पोलिसांच्या पातूर पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. अनुपम मदन खंडारे, वय चोवीस, राहणार पांगरा बंदी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम असे या तोत्या पोलिसाचे नाव आहे. त्याच्यावर पातूर पोलीस ठाण्यात भादवीचे कलम चारशे सतरा, चारशे एकोणावीस, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तरसह कलम महाराष्ट्र विद्यापीठ मंडळाच्या होणाऱ्या गैरप्रकार प्रतिबंध कायदा करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे ब्याऐंशी कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक किशोर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली ए एस आय अरविंद पवार अधिक तपास करीत आहेत. धन्यवाद.